महाराष्ट्रात आणि देशाच्या राजकारणात काही व्यक्ती आणि प्रसंग हे नेहमीच चर्चेचा विषय ठरत असतात. अलीकडंच उद्योगपती मुकेश अंबानी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अवतार पुरुष असं संबोधलंय आणि यावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांनी सूचक अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्या माध्यमातून अनेक कंगोरे देखील मिळतात. या वक्तव्यामागील संदर्भ, त्यावर झालेली टीका टिप्पण्या आणि यामागील राजकीय डावपेचांचा आढावा घेणं तेवढंच गरजेचं आहे. हा मुद्दा केवळ व्यक्तिगत विधानापुरता नाहीये तर मर्यादित नसून त्यामागे खोल असा राजकीय अर्थ आणि रणनीती दडलेली आहे. उद्योजक मुकेश अंबानी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका व्यावसायिक कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करताना त्यांना अवतार पुरुष असं देखील म्हटलंय. अंबानी यांनी मोदींच्या नेतृत्वाखाली भारताची आर्थिक प्रगती आणि डिजिटल क्रांती आणि उद्योगवाढीचे कौतुक केले. हे वक्तव्य एका व्यावसायिक मंचावरून आलेलं असलं तरी देखील त्याचे राजकीय परिणाम आणि त्यातील कंगोरे अर्थ तत्काळ दिसून आलेले आहेत. sharad pawar यांनी या वक्तव्यावरती पत्रकार परिषदेत सूचक आणि संयमित सावध अशी भूमिका घेऊन राजकीय कंगोरे कशा प्रकारे निघतील अशीच प्रतिक्रिया यातून दिली. ते म्हणाले की अशा प्रसंगी कुठलंही राजकारण न आणता संस्कृतपणाचं दर्शन आपण दाखवलं पाहिजे. देशातील किंवा देशाबाहेरील नेतृत्वानं पंतप्रधानांचे अभिनंदन केलेलं आहे, त्यामुळे मी त्यावरती अधिक भाष्य हे करू इच्छित नाही. परंतु माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मोदी स्वतः आलेले होते. देशासाठी काय करायचे असेल तर त्यांनी ते करावे, एवढीच माफक अपेक्षा आहे. पवार यांनी थेटपणे टीका टाळली, पण त्यांच्या या वक्तव्यातून एक प्रकारचा राजकीय संयम आणि परिपक्वता दिसून येते. त्यांनी अप्रत्यक्षपणे असं सूचित केले की अंबानींसारख्या प्रसिद्ध अशा उद्योगपतींचे कौतुक हे राजकीय हेतूनं प्रेरित असू शकतं, पण त्यावरती थेटपणे वाद घालण्यापेक्षा रचनात्मक आणि व्यूहरचनात्मक अशा दृष्टिकोन ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. अंबानींच्या वक्तव्यानंतर आणि पवारांच्या या प्रतिक्रियेनंतर राजकीय वर्तुळात विविधांगी अशा प्रतिक्रिया ह्या उमटलेल्या आहेत. महाविकास आघाडीतील नेत्यांनी म्हणजेच विशेषतः पाहिलं तर शिवसेना युबीटी गटानं यावरती अप्रत्यक्ष अशी टीका केली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका सभेत म्हटलंय की काही उद्योगपती आणि सरकार यांच्यातील जवळीक ही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी चांगली असू शकते, परंतु ती सामान्य जनतेच्या हितापेक्षा जास्त नसावी. यातूनच त्यांनी अंबानी मोदी या संबंधावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. दुसरीकडे पाहिलं तर भाजप आणि महायुतीच्या नेत्यांनी अंबानींच्या वक्तव्याचं स्वागत देखील केलंय. मुख्यमंत्री असणं मुख्यमंत्री एक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याला उद्योजकतेचा एक विश्वास आहे तो त्यांनी त्या माध्यमातून व्यतीत केला आहे आणि यातूनच भारताच्या प्रगतीचं एक दर्शन घडतंय असंही म्हटलं गेलंय. विरोधी पक्षांनी याला उद्योगपती सरकार म्हणजेच यामध्ये कुठेतरी साठगाठ असा शिक्का देखील मारलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय की जेव्हा उद्योगपती सरकारचं तोंड भरून कौतुक करतात तेव्हा सामान्य माणसांच्या प्रश्नांकडे कुठेतरी दुर्लक्षच होताना दिसतंय. अंबानींच्या या वक्तव्यातून सरकारच्या धोरणांचा फायदा कोणाला होतोय हे स्पष्ट होतंय. यावर भाजपनं प्रत्युत्तर देताना काँग्रेसवरती विरोधक म्हणजेच उद्योग विरोधी धोरणांचा आरोप केलेला आहे. त्याचबरोबर मोदी सरकार हे उद्योगधार्जिणे आहे असा देखील विरोधकांकडून वारंवार असा आरोप होतो आहे. महाराष्ट्रात महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दुसरीकडं महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना, U B T, Congress, Rashtrawadi, Sharad Pawar गट यांच्यात तीव्र असा राजकीय संघर्ष स्पर्धा सुरूच आहे. अंबानींचं वक्तव्य आणि त्यावर पवारांची संयमित अशी प्रतिक्रिया यातून दोन्ही बाजूंनी आपापली रणनीती आखण्याचा हा स्पष्ट असा प्रयत्न दिसतो आहे. अंबानींसारख्या प्रभावशाली उद्योगपतींचं समर्थन मिळणं हे भाजपसाठी निवडणूकपूर्व फायदेशीरच आहे. त्यातून त्यांना उद्योग जगताचा एक विश्वास आणि आर्थिक प्रगतीचा एक संदेश मतदारांपर्यंत हा पोहोचवता येतो आहे. विशेषतः महाराष्ट्रात औद्योगिक विकास आणि रोजगार निर्मिती हा निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा यापुढे असू शकतो. पवार आणि ठाकरे यांनी यावरती समी संयमित, संमिश्र पण सूचक अशा टीका करत मतदारांना सामान्य माणसांच्या हिताचा जो मुद्दा आहे तो मुद्दा या माध्यमातून ठेवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. अंबानी मोदी संबंधावरती टीका करताना ते उद्योगपती प्रधानमंत्री जवळीक हा मुद्दा उचलत आहेत. म्हणजेच उद्योजक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातील साठगाठ काहीतरी असणं, ज्यामुळे शेतकरी, कामगार आणि मध्यमवर्गीय मतदारांना हे आकर्षित करता येईल. शरद पवार यांनी थेटपणे टीका टाळून आपली राजकीय परिपक्वता आणि अनुभवी एक नेता म्हणून आपली जी प्रतिमा आहे ती कायम ठेवली आहे. यातून त्यांनी महाविकास आघाडीला एकजुटीचा हा संदेश दिलाय आणि अनावश्यक वाद टाळण्यासाठी देखील एक प्रवृत्त केले. हे प्रकरण केवळ एका वक्तव्या इतपत हे मर्यादित नाहीये. यामागे उद्योग आणि उद्योजक आणि राजकारण यांच्यातील जटिल संबंध हे कुठेतरी दडलेले आहेत. अंबानींच्या रिलायन्स समूहाला सरकारच्या धोरणांचा थेटपणे फायदा झाला आहे, जसं की डिजिटल इंडिया, आणि टेलिकॉम क्षेत्रातील त्यांची झालेली प्रगती यामुळे विरोधकांना उद्योगपती प्रधानमंत्री जवळीक हा मुद्दा म्हणजेच आयतं कोलीत सापडले आणि ही एक नामी त्यांच्यासाठीची संधी आहे. दुसरीकडे पवार यांनी यावरती संयमित, संमिश्र आणि राजकीय हेतूने प्रेरित अशी प्रतिक्रिया देऊन आपली रणनीतिक कौशल्य देखील दाखवली आहे. येत्या निवडणुकीत हा मुद्दा कशा प्रकारे वापरला जाईल हे देखील तेवढं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अंबानींचे अवतार पुरुष हे वक्तव्य आहे आणि त्यावरती पवारांची संयमित पॉलिटिकली प्रतिक्रिया यातून महाराष्ट्राच्या राजकारणातील गुंतागुंत देखील दिसून येते. एकीकडं उद्योग जगत आणि सरकार यांच्यातील जवळीक म्हणजे उद्योजक आणि पंतप्रधान किंवा भाजप यांची जवळीक, तर दुसरीकडं सामान्य माणसांच्या हिताचा मुद्दा उपस्थित करणारे विरोधक, यामुळे निवडणुकीचा राजकीय तापमान यामुळे वाढताना दिसत आहे. sharad pawar यांनी या प्रकरणात आपली अनुभवी नेता म्हणून जी काही भूमिका आहे ती भूमिका कायम ठेवली आहे, पण यामागील राजकीय डावपेच आणि मतदारांवरील परिणाम येत्या काळात हे अधिकपणे स्पष्ट होणार आहे. राजकारण आणि उद्योजक किंवा उद्योग यांच्यातील नाजूक संतुलन राखणं हे शासन आणि विरोधकांसमोर तेवढंच मोठे आव्हान असणार आहे. एकूणच अंबानी यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती उधळलेली मुक्ताफळं म्हणजेच अवतार पुरुष असं वक्तव्य आणि त्यावरती दिलेली विरोधकांची म्हणजेच ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार sharad pawar यांची ही संयमित आणि त्यामागील असलेली राजकीय भूमिका याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.